श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी वैशाली मॉम'स किचन फूड चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण गुलाब सिरपमधून राहिलेल्या पाकळ्या व बीटरूटच्या किसपासून बॉडी स्क्रब तयार करणार आहे. हा बॉडी स्क्रब खूपच इफेक्टिव्ह आहे. हा ह्याच्या वापरामुळे आपली त्वचा सुंदर, नितळ व ब्राईटही होते. चला तर मग आपण हा बॉडी स्क्रब बनवूया. सर्वप्रथम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बीटरूटचा खीस घेतलेला आहे. पुन्हा आपण त्यामध्ये गुलाबाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. हा बॉडी स्क्रब तुम्ही फ्रेश गुलाबाच्या पाकळ्या, फ्रेश बीटरूटच्या खीसपासूनही बनवू शकता. ह्या स्क्रबच्या रेग्युलर वापरामुळे आपली त्वचा सुंदर होते व डाग, पिंपल्स व डोळ्याभोवती असलेले काळे वर्तुळ जाण्यासही या क्रब स्क्रबचा खूपच उपयोग होतो. आता आपण यामध्ये घालण्यासाठी इथे मी जॉन्सन बेबी ऑइल घेतलेला आहे. याऐवजी तुम्ही बदाम तेलही घेऊ शकता किंवा घरात असलेलं तुपाचाही वापर करू शकता. त्यानंतर इथे मी दोन चमचे गुलाबजल घालणार आहे. गुलाबजल तुम्ही कोणत्याही कंपनीचं घेऊ शकता जे तुम्ही वापरत असाल ते. त्यानंतर इथे मी दोन चमचे तेल घालणार आहे. त्यानंतर इथे मी फ्रेश कोरफडीचा गर घातलेला आहे दीड चमचा. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही विकत मिळणारा ॲलोवेरा जेलही दोन चमचे घालू शकता. पुन्हा मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून हे मिक्सरला फिरवून घ्यायचे, याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आपला स्क्रब तयार झालेला आहे. एकदम बाजारात मिळतात महागड्या स्क्रबपेक्षाही निम्म्या किमतीत आपला हा स्क्रब तयार होतो आणि खूपच उपयुक्त आणि नैसर्गिक असा हा स्क्रब झालेला आहे. आता आपण हा एक बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. व गुलाबांच्या पाकळ्यांमध्ये भरपूर प्रमाणात व्हिटॅमिन ए असते आणि ते आपल्या त्वचेला कोमल व तेजस्वी बनवण्यासाठी मदत करते. आणि हा स्क्रब आपण स्टोअर करून फ्रीजमध्ये पंधरा दिवस ठेवू शकतो व फ्रीजच्या बाहेर दोन ते तीन दिवस आपण ठेवू शकतो. फक्त स्टोअर करायला आपण काचेची सीलबंद डबी घ्यायची आहे, त्यामध्ये आपण हा स्टोअर करून ठेवायचा आहे. त्यानंतर इथे मी थोडासा हातावर स्क्रब घेतलेला आहे आणि दुसऱ्या हाताला तो चोळून घेणार आहे या पद्धतीने. नैसर्गिक असला तरी ह्याचा इफेक्ट खूपच छान येतो. पहिल्याच यूजमध्ये तुम्हाला ह्याचा इफेक्ट जाणवेल. तुम्ही ह्या ट्राय केल्यावर मला कमेंट करून सांगा तुम्हाला किती ह्याचा इफेक्ट पडला. आता आपण स्क्रब लावल्यानंतर हा पाच मिनटं असंच ठेवायचं आहे. पाच मिनटानंतर पुन्हा आपण हात धुवून घ्यायचा आहे.
व कोरड्या नॅपकिनने आपण पुसून घ्यायचे. आता मी तुम्हाला दोन्हीही हात दाखवणार आहे, ज्या हाताला स्क्रब लावलेला तोही आणि ज्या हाताला स्क्रब लावला नाही तोही, दोन्हींमधला फरक तुम्ही बघू शकता. मग माझे हे वेस्टमधनं बेस्ट असे स्क्रबचा उपयोग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हां, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात काही लागत नाही, वाट कोणाची बघताय, करा ना आपल्या चॅनलला सबस्क्राईब. Thank you.